नमस्कार मंडळी, shubhjyotrecipe तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत जत्रा स्पेशल चिकन बिर्याणी. चला तर मग बघूयात यासाठी लागणारे साहित्य आणि कृती. इथे मी सगळ्यात आधी दोन किलो चिकन घेतले, ते स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतले आणि आता याच्यामध्ये मी मॅरिनेशनसाठी अर्धा किलो दही घालते. दही तुम्ही घरगुतीसुद्धा घालू शकताय किंवा विकतचं घातलं तरी देखील चालेल. जर घरगुती तुम्ही घालणार असाल तर ते कमी आंबट असावं. त्यानंतर मी याच्यामध्ये घातले धने पावडर, बिर्याणी मसाला साधारण चार चमचे धने पावडर, दोन मोठे चमचे बिर्याणी मसाला आणि तीन चमचे लाल मिरची पावडर. लाल मिरची पावडर जर तिखट असेल तर कमी घाला. हां, त्यानंतर मी याच्यामध्ये मीठ घातले. मी मी इथे खडे मीठ वापरते. त्यानंतर दोन चमचे हळद. हे सगळं छान मी मॅरिनेशन करून घेते. हाताने त्याला छान चोळून चोळून घेते, जेणेकरून पूर्ण मसाल्यांचा फ्लेवर चिकनमध्ये उतरावा. अशा पद्धतीने ही बिर्याणी साधारण पंधरा ते वीस लोकांसाठी मी बनवते, त्यामुळे हे जे मसाले मी घातलेत हे त्याच प्रमाणामध्ये आहेत. जर तुम्हाला थोडंसं तिखट अजून चालत असेल तर तुम्ही थोडंसं तिखट याच्यामध्ये वाढवलं तरी देखील चालेल. चला आता सगळ्यात शेवटी मी आलं लसूण पेस्ट घालते. हे मॅरिनेशन आता मी बाजूला ठेवून देते आणि पुढची तयारी करते. बिर्याणीसाठी तर मी पातेले घेतले, त्याच्यामध्ये साधारण पाऊण किलो तेल घातले. आता या तेलामध्ये आपण सगळे खडे मसाले घालणार आहोत. त्याच्यामध्ये लवंग, मिरी, दालचिनी, तमालपत्र, मोठी वेलची, छोटी वेलची, चक्रीफूल एवढे खडे मसाले मी याच्यामध्ये घातलेत. आणि त्याच्यामध्ये आता कांदा, साधारण इथे मी अर्धा ते पाऊण किलो कांदा पाऊण किलो कांदा घेतला आहे. याला छान असं गुलाबी रंग येईपर्यंत परतवून घ्यायचं आहे. कांदा आपला छान पचला गेला की त्याच्यामध्ये हिरवी मिरची हिरवी मिरची मी तुकडे करून टाकलेत. त्यानंतर टोमॅटो, टोमॅटोंचे मी असे उभे काप केलेत जे बिर्याणीमध्ये खूप छान दिसतात. आता हे छान आपण पचवून घ्यायचं आहे. अगदी टोमॅटो गाळ होईपर्यंत आपल्याला हे सगळं शिजवायचं आहे. आता याच्यामध्ये मी आलं लसूण पेस्ट टाकते. आलं लसूण आणि खोबऱ्याचं वाटण टाकलं आहे. आलं लसूण पेस्ट आपण मॅरिनेशनला लावली आहे. साधारण एक मोठे चार चमचे मी आलं लसूण खोबरं याच्यामध्ये टाकले. चला छान हे सगळं परतलं गेलं आहे. आता याच्यामध्ये परत एकदा बिर्याणी मसाला, धने पावडर, हे मी अंदाजे घालते पुडीने, पण धने पावडर दोन चमचे, बिर्याणी मसाला दोन चमचे, लाल मिरची पावडर साधारण एक ते दीड चमचा, कारण मॅरिनेशनला देखील हे सगळे मसाले आपण वापरलेत. आणि मी फोडणीमध्ये सुद्धा थोडेसे घालते. हे सगळे छान आपण परतवून घ्यायचे. तुम्ही बघू शकताय सगळा कलर मस्त छान त्याचा चेंज झाला आहे. आता याच्यामध्ये आपलं मॅरिनेट केलेलं चिकन घालते. चिकन आपल्याला छान परतवून घ्यायचं आहे.
एक दहा मिनटं चिकन परतल्यानंतर मी याच्यावरती झाकण ठेवते आणि एक दहा मिनटं वाफ काढून घेणार आहे छान, जेणेकरून चिकन आपलं शिजेल. ऐंशी टक्के चिकन आपल्याला शिजवायचं आहे. इथं माझं चिकन ऐंशी टक्के शिजलं आहे. आता याच्यामध्ये मी धुतलेला तांदूळ टाकते. साधारण दोन किलो चिकन आणि तीन किलो तांदूळ या प्रमाणामध्ये मी घेतले. तुम्ही एकास एक घेऊ शकता. दोन किलो चिकनला चार किलो तांदूळ किंवा दोन किलो तांदूळ असं घेतलं तरी देखील चालेल. एकास दोन किंवा एकास एक या प्रमाणात घेतलं तरी देखील चालेल. आता याच्यामध्ये मी कोथिंबीर आणि पुदिना दोन्ही चिरून ठेवलं होतं ते घालते. हे छान परतवून घ्यायचं आणि आता याच्यामध्ये गरम पाणी, ज्या ज्या कोणत्या भांड्यामध्ये तुम्ही तांदूळ घेतलाय त्या भांड्याच्या अंदाजानेच पाणी होता. मी एका पातेल्यामध्ये घेतलं होतं तांदूळ, तर एक पातेला तांदळासाठी मी साधारण दीड ते पावणे दोन पातेलं पाणी घातलं आहे, कारण तांदूळ हा आपल्याला मोकळा शिजवायचा आहे, त्यामुळे पाणी जास्त लागणार नाही. मी थोडंसं मीठ टाकते. आपण मॅरिनेशनसाठी भरपूर मीठ वापरलं होतं, पण आता थोडंसं कमी वाटतंय मला, म्हणून मी थोडंसं मीठ टाकते. आता याला मध्यम आचेवरती एक पंधरा मिनटं मी शिजवून घेणार आहे. थोडंसं तूप टाकलं आहे. तूप तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे फोडणीमध्ये वापरलं तरी देखील चालेल. झाकण टाकून मी याला एक पंधरा मिनटं छान शिजवून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता किती छान दिसतोय हा तांदूळ आणि अक्षरशः एक ना दाना ना दाना त्याचा पूर्ण फु खुलला आहे. तुम्ही बघू शकता अतिशय मोकळं खळखळीत असा हा बिर्याणीचा तांदूळ आपला झाला आहे. अशी ही टेस्टी बिर्याणी नक्की करून बघा. चुलीवरच्या बिर्याणीची टेस्ट काही औरच आहे, त्यामुळे नक्की ट्राय करा. चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एकदा अशाच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.